नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण गळलिंबूचे फायदे आणि त्याचबरोबर झटपट बनणारं लोणचं पाहणार आहोत. तर याच्या अगोदर देखील मी भरपूर लोणच्याच्या रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते देखील व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुम्हाला कुठलं लोणचं जास्त आवडलं ते मला कमेंट करून सांगा. याच्यानंतर तुम्हाला कुठल्या लोणच्याची रेसिपी बघायला आवडेल ते देखील कमेंट करून सांगा, जेणेकरून ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर Smitas Cornerचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील, माहितीपूर्ण वाटत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचतील आणि त्यांना देखील याचा फायदा होईल. गळलिंबू यालाच इडलिंबू देखील म्हणतात. तुमच्या भागात या लिंबाला काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि Smitas Cornerला आणखीनही जरी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील.
आयुर्वेदामध्ये गळलिंबूचे सेवन करणं हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर मानलेलं आहे.
आणि आत्तापर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद.
तुम्हाला जर पोटासंबंधित, हृदयासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही नक्कीच या गळलिंबूचा सेवन केलं पाहिजे.
असाच साथ, सपोर्ट आणि आशीर्वाद असू द्या. त्याचबरोबर ज्या महिलांची मासिक पाळी अनियमित आहे, मासिक पाळीमध्ये त्यांना त्रास होतो, अशा महिलांनी देखील या गळलिंबूचं सेवन करायचं आहे. या गळलिंबूच्या बिया जास्त फायदा करतात, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने या बियांचा वापर करायचा आहे. गळलिंबू हृदयाला देखील आराम देण्यासाठी तितकाच फायदा करतो. जर तुम्हाला काही हृदयासंबंधित समस्या असतील तर तुम्ही देखील हे गळलिंबूचं सेवन करायचं आहे. आणि जेव्हा आपण कुठल्या आजारामधून बाहेर पडतो त्यावेळेस आपलं शरीर कमजोर झालेलं असतं, हृदय कमजोर झालेलं असतं, अशा वेळेस देखील हे गळलिंबू आपल्याला आपलं परत शरीर आणि हृदय सदृढ करण्यास मदत करतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यावेळेस आपल्या क्षारामुळे आपल्या मूत्रनळीमध्ये खडे तयार होतात, ह्या खड्यांना विरघळण्यासाठी हा गळलिंबू खूप फायदा करतं. तर ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे अशा व्यक्तींनी तर गळलिंबूचं खास सेवन करावं, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हे गळलिंबू आपल्या शरीराला अशा पद्धतीने खूप फायदा करतं आणि ह्या गळलिंबूचं आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये सेवन केलं पाहिजे, ज्यांना समस्या आहेत त्यांनी देखील आणि ज्यांना नाहीत त्यांनी देखील. तर हे झाले फायदे. आणि आता पाहूया त्या गळलिंबूचं लोणचं कसं बनवायचं. तर इथं 2 गळलिंबू मी घेतलेले, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ कपड्याने कोरडं करून घेतलेलं आहे आणि त्याचे अशा बिया आणि थोडीशी जी कडकमधली साल आहे ते थोडे काढून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला याला बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. गळलिंबू 2 प्रकारचे असतात, गोल आकारामध्ये देखील असतात आणि लांबट आकारामध्ये देखील असतात. तर कुठलाही गळलिंबू जर तुम्हाला बाजारात उपलब्ध असेल तर त्या गळलिंबूचं तुम्ही अशा प्रकारे घरी आणून लोणचं बनवून ठेवू शकता आणि वर्षभर खाऊ शकता, जेणेकरून आपल्याला रोज थोडा थोडा त्याचा फायदा मिळत राहणार आहे.
आणि तुम्हाला जर याचा खास मुतखडा कमी करण्यासाठी किंवा मुतखडा आपला जर विरघळण्यासाठी उपाय करायचा आहे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी तो देखील व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेन. त्याचा नक्की आपण औषधी उपयोग कसा करायचा आहे. तर याचे मी बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत आणि एक आपण याला भांड्यात काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपलं साधं मीठ घालत आहे मी, जवळपास 4 चमचे घालत आहे. आणि ह्या काळ्या मिठाचा खडा आहे तर त्याला मी बारीक करून घेतले आणि जवळपास 1 चमचा मी पावडर काळ्या मिठाची याच्यामध्ये घातलेली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं तिखट घालायचं आहे. तुम्हाला कसं तिखट आवडते तशा पद्धतीने तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं 3 चमचे तिखट घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे अर्धा चमचा. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खूप असा रस आहे लिंबामध्ये, तर त्याला दुसरं आपल्याला याच्यामध्ये कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत. अगदी साध्या पद्धतीने हे मी गळलिंबूचं लोणचं आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. कढई ठेवले गॅसवरती, त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं चमच्याभर तेल घातलेलं आहे मी आणि मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की मग आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. हिंग घालून झालेला आहे आणि आता ज्या आपण फोडी हळद मीठ तिखट लावून ठेवल्या होत्या त्या फोडी याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर खूप जास्त वेळ आपल्याला हे लोणचं शिजवायचं नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय, तर 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर आपल्या लिंबाला व्यवस्थित त्याचा रस जो आहे तो बाहेर आलेला आहे आणि अगदी रसरशीत असं लोणचं आपलं तयार होतं. कलर देखील खूप छान आलेला आहे आपल्या लोणचेला. तर तुम्ही पाहू शकता 2-3 मिनटं परतल्यानंतर आपलं लोणचं अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून परत एकदा त्याच भांड्यात मी याला थंड होण्यासाठी काढत आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये याला परत काचेची बरणी निर्जंतुकीकरण करून मग त्याच्यामध्ये आपल्याला याला भरायचं आहे. तर हे गळलिंबूचं लोणचं रोज तुम्ही तुमच्या आहारामध्ये सेवन करा, तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. आणि तुम्हाला जर त्याचा किडनी स्टोनसाठी काही औषधी उपाय करायचा असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून घेऊन येईल. तर बरणीचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपल्याला बरणी छान स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवायची आहे आणि हिंगाचा खडा थोडासा गरम करून त्याचा धूर आपल्याला या बरणीला द्यायचा आहे, जेणेकरून आपलं लोणचं जास्त काळ टिकेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, लोणच्याची रेसिपी कशी वाटली आणि गळलिंबूचे फायदे कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. परत भेटू अशाच फायदेशीर व्हिडिओमध्ये.